नमस्कार मित्रांनो, मी Durvankur Sarang मनापासून स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज मी तुम्हाला आई सातमाई देवीचं मंदिर दाखवणार आहे. आणि चला मग दाखवतो आई सातमाई देवीचं मंदिर. चला तर मित्रांनो, आम्ही निघालो आहे आई सातमाई देवीच्या मंदिरात.
आई नाही चल.
आणि आपल्या समोर तेजू, पार्थ, नेहार, आर्यन आणि आपला छोटासा बारका लाडका
थांब.
छोटा बाळक, तो छोटा बाळक आहे, छोटा बाळक.
छोटा बालक आणि श्लोक येतोय. चला मग जाऊया. मित्रांनो, आमची शाळा पण आलेली आहे इथे, तर जवळ आमची शाळा दाखवतो. शाळा मराठी शाळा आमची बघू शकता. मराठी शाळा आमची खूप आठवणी आहेत शाळेचे. पाठीमागं लवकर ती खाडी मित्रांनो आमची बघू शकता. इकडनं वरती पूर्ण चढण आहे. नंतर मग हायस्कूल शाळा भेटेल आपल्याला, आठवी नववी दहावी तिथेच. आणि त्याच्यावरती आपलं मंदिर आहे. चला मग आपण वरती भेटूया.
तेव्हा आता
मित्रांनो, आता आपण आलो वरती. आणि तुम्ही जर दापोलीत नाही येत असाल तर इकडून आला आणि इथे तुम्हाला बोर्ड दिसेल, श्री सातमाई देवी मंदिर देर्दे.
इथे आम्हाला सातमाई देवाचा रस्ता दिसतोय, हे बघा.
तर इकडून इथनं आतमध्ये जायचं.
शाळा, हायस्कूल शाळा.
मित्रांनो,
आमचे काही बंधू इथे शिकलेले आहेत.
ही आमची शाळा मित्रांनो, हायस्कूल शाळा.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे बापरे, अरे बापरे. ही आमची शाळा, ही शाळा ही आमची.
हा बघा तेज वरडकर ब्लॉग बनवतो इथे. काय आठवणी राहिलेल्या आहेत आमच्या इथे.
आतमध्ये जायला मिळेल का?
नाही मित्र,
आतमध्ये नाही जायला आहे.
इथे उद्या शनिवारी स्पर्धा आहेत मित्रांनो.
ही आमची आता शाळा दुरुस्त होते आहे, तुम्ही जरा पाहून घ्या. ही आमची शाळा हायस्कूल. इथे आठवी नववी दहावी आम्ही इथे शिकलो.
रोड बघा
माझ्या हातात आहे आता माणसं मेला मोबाईल.
तेजू बघा, तेजू ब्लॉग बनवतो मित्रांनो. आणि
आणि ह्या Durvankur Sarang ओणी झाडवाडीचा किंग.
इथे आमची काय आठवणी आहेत. तर उद्या शनिवारी मला वेळ भेटल्यावर मी ब्लॉग टाकेनच, पण सुट्टी नसली तर नाही पण टाकणार मित्रांनो. कॉलेज आहे ना, कॉलेजला जावं
अरे कहना क्या चाहते हो?
लागतं.
शाळेमध्ये कोंडरीचा कोंडा म्हणून माझं सर्व आहे.
हे बघा मित्र बघा माझे अजून आहेत, पण अर्धे मुंबईला आहेत, अर्धे दापोलीत आहेत,
Welcome back to blog Durvankur Sarang.
अर्धे घरी आहेत.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तेजू ब्लॉग बनवतो.
शाळा
आणि मित्रांनो
ही आमची शाळा आहे.
ही आमची शाळा, ही बघा इथनं एकदम क्लिअर दिसेल तुम्हाला शाळा आमची. मित्रांनो तिकडे मॅडम पण आहेत,
अरे पत्रा कुठे गेली?
मग दाखवतो तुम्हाला आमची शाळा.
ही आमची बंदूक, काळी बंदूक.
एवढे लॉबी कुठे पाडशील?
ते बघ, हा कबड्डीचा आहे.
लहान गट मोठा गट असेल ना आता.
ही दोन आहेत काय? एकदाच
कबड्डीचं तिकडे जागा
लहान गट मोठा गट एकदाच आहे.
तिकडे आहे नवऱ्या तो लहान गटवाले दोन
शाळेमध्ये आलोय.
ए इथे कुठले रे असतात, म्हणजे कुठल्या जिल्ह्याचे असतात ना?
शाबाश बेटा, बहुत।
मग
केंद्र.
केंद्र स्तरावरचे इथे स्पर्धा आहेत, सर्व शाळा येतात इथे खेळायला.
हे बघ, आमचा पप्पू
इथे याच वर्षी आहे, गेल्या वर्षी नव्हते, या वर्षी स्पर्धा आहे इथे. तर उद्या आपण बघू शनिवारी, वेळ सुट्टी बिट्टी भेटली की टाकीन ब्लॉग. तर आपण जाऊया सातमाच्या देवलात.
बघूया.
<laughs> तेजू बघा इथे ब्लॉग बनवतोय, छोटा पाकेट
बडा धमाका
बडा धमाका. हा बघा छोटा पाकेट. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय
आमचे करून दिले
हाय कर. तू बिझी आहे तर काय हाय बी नाही करत.
वाळा मिळतो.
गजब बेइज्जती है।
हा आर्यन बघ, आर्यन, मी, श्लोक, नेहाश, पार्थ, तेजू आणि वेदू. बघा रान बघा एकदम असं हिरवगार आहे.
जास्त नेटवर्क नाही असं मला वाटतं. काय कारण ते
पाऊस पडला नाही तरी इकडे हिरवागार असतं सगळं, मस्त एकदम, मन एकदम शांत होत इकडे आल्यावर. आणि पावसात ते मजाच मजा, कारण आंब्याची झाडं बिडं आहेत. येतो आम्ही शिमगेत, ते शिमग्याचे ब्लॉग तुम्ही नक्कीच बघा, कारण शिमगेत मी असे ब्लॉग टाकणार आहे एक एक चांगले. होल वगैरे आणायला मी इकडे येतो, इकडे म्हणजे तिकडे मशान आहे ना तिकडे जातो. तर नाही इथे पाणी असतं व्हावं पावसाळी, आता नाही. इथनं पण रस्ता आहे, पण आता रान वाढल्यामुळे आम्ही इकडचे जातो. इकडे बाग आहे,
कोणता वाहन आहे सांगतो.
इथे आपल्या सातमाई देव आजी विचारत होता. पण पोचला हो मित्रांनो सातमाईच्या देवला, बघू शकता तुम्ही. आर्यन काय बोलशील काय? आर्यन
हम्म, दे, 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 देख तो कैसे शर्मा।
लाजतात सगळे. पहिलंच ब्लॉग आहे माझा असं, बाकी तुम्ही बघा व्हिडिओ. सण बिन असला तेच टाकतो, पण आता मन झाला म्हणून सुट्टी भेटली म्हणून टाकलं असं ब्लॉग. तर स्थान आहे मित्रांनो, तिथे सातमाई देवीची पालखी बसते. आणि हा मंदिर मला वाटते की इथे टाला असेल शक्यतो, कारण माणसं नाहीत ना जास्त, टाला असेल. बघू आपण बाहेरशी दर्शन घेऊ. तुळस टाला आहे मित्रांनो, इथे आतमध्ये गेलो असतो आपण, पण नाही जात आतमध्ये. मन एकदम असा शांत झालंय, मस्त मस्त वाटतंय म्हणजे देवलात आल्यावर कुठल्या पण. तर मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का की सर्व सर्व देवीची मंदिरं आपल्या आपल्याला माहितीच आहे, सर्व देवीची मंदिरं म्हणजे जंगलातच मिळतात. कारण बरेच मी देवी बघलेले आहेत म्हणजे जंगलातच असतात आणि एकदम मस्त वाटते इकडे आल्यावर. तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा तुमच्या इथे कुठलं देवीचं मंदिर आहे.
वर काय आहे?
अरे मी देवा मी बोलताना आलो की.
मित्रांनो, आता आपण दर्शन घेऊन आता आम्ही निघालोय घरी. तर मित्रांनो, जाता जाताना एक गोष्ट दाखवतो तुम्हाला, इकडची आहे, बघू शकता तुम्ही. इथे होली लागते शिमग्यात, होम असतो इथे. पूर्ण रान वाढलंय, आजूबाजूला पूर्ण जंगल आणि पूर्ण जंगलात आमची सातमाई देवी. हा साना, इथे आई सातमाई देवीची पालखी बसते. चला मग मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असली लाईक, सबस्क्राईब, बेल आयकॉनला क्लिक आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. चला मग भेटू अशाच काही व्हिडिओ.